पोलीस आयुक्तालयातर्फे पोलीस पाल्यांसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे पोलीस पाल्यांसाठी अभिनव उपक्रम राबवत रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. नेरूळमधील आगरी कोळी भवनमध्ये या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यामध्ये शंभरपेक्षा अधिक कंपन्या रोजगार देणार आहेत. या रोजगार मेळाव्यात दोन हजार पेक्षा अधिक पोलीस पाल्यांनी नोंदणी केली आहे. यासोबतच रोजगाराची संधी वारंवार उपलब्ध व्हावी म्हणून एम पोलीस जॉब नावाचं ॲप लॉन्च करण्यात आले असून या माध्यमातून देखील पोलीस पाल्य रोजगाराची विविध संधी शोधू शकतात.
या ठिकाणी आपण एक रोजगार मेळावाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये जवळजवळ शंभरपेक्षा अधिक कंपन्या ऑफर लेटर्स किंवा त्यांच्या ओपनिंग्स घेऊन या ठिकाणी आलेल्या आहेत आणि जवळजवळ दोन एक हजार पोलीस पाल्य यांनी या ठिकाणी अप्लाय केलेलं आहे. ह्यासाठी जी प्रक्रिया आता लागते आहे की त्यांचे वेगवेगळ्या केबिन्समध्ये त्यांचे इंटरव्ह्यूज, त्यांची पात्रता ह्या सर्व गोष्टींचं परीक्षण होऊन ज योग्य कर्मचारी मिळाल्यानंतर त्यांना या ठिकाणी ऑफर लेटर्स देणं अभिप्रेत आहे.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.